महाकवी कालिदास आणि काव्यशिप पुणे या व्याख्यातनाम संस्थेच्या तर्फे कोजागिरीचा काव्य जागर. ज्येष्ठ 54 कविरायांच्या प्रचंड उपस्थितीत आजचा 14 ऑक्टोबरचा कोजागिरीचा कार्यक्रम खूप छान संपन्न झाला. सुरुवातीला सरस्वती पूजन पार पडले. विशेष म्हणजे 54 जणांच्या निरनिराळ्या विषयांवर, निरनिराळ्या छंदातील आणि मुक्त छंदातील आशयघन बहारदार कवितांनी आज कोजागिरी नसतानाही कोजागिरीच्या चांदण्यात सर्व सभासदांना न्हावून घातले. खूप खूप आठवणीत राहील असा सुरेख कार्यक्रम झाला. तब्येत बरी नसताना देखील मोठ्या दुखण्यातून नुकते सुटलेले कालिदास प्रतिष्ठेचे अध्यक्ष आणि काव्यशिल्पाचे ज्येष्ठ सभासद भावकवी माननीय श्री वि. ग. सातपुते उपाख्य आप्पा यांनी या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान भूषवले, तर त्यांच्या शेजारचे स्थान काव्यशिल्पाच्या अध्यक्षा माननीय स्वाती यादव यांनी भूषवले. कालिदास प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष माननीय प्राध्यापक डॉक्टर महेंद्र ठाकूरदास आणि काव्यशिल्पाच्या सचिव सौ राजश्री सोले हेही दोघेही व्यासपीठावर उपस्थित होते. रुचा कर्वे आणि राजश्री सोले यांनी सूत्रसंचलन केले. डॉक्टर ठाकूरदास यांनी आपल्या छोट्याशा प्रास्ताविकात काव्यशिल्पाबद्दल प्रशंसोद्गार काढले, तर साहित्यिक वि. ग. सातपुते यांनी काव्यशिल्पासोबत कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे झाल्याबद्दल समाधान व्यक्त केले. तसेच निमंत्रितांचे कवी संमेलन असूनही सभासदांचा उत्तम भरघोस प्रतिसाद मिळाला याचा आनंद व्यक्त केला. काव्य ही वैचारिक श्रीमंती आहे आणि आजच्या या सुंदर काव्य संमेलनात त्यांची अनुभूती आली आणि काव्य माझा श्वास आहे, तुम्हा सर्वांच्या सहवासात मी प्रसन्नतेने जगत असतो असे भाव उद्गार काढले. खरोखरच 30 जण निमंत्रित असतानाही उर्वरित कवी आपापल्या कविता म्हणायला मिळेल की नाही याची पर्वा न करता केवळ कवितेचा आस्वाद घेण्यासाठी उपस्थित राहिले होते. ही बाब खूप भूषणावह आहे, आनंदास पात्र आहे. त्या सर्वांचं खरोखर सलाम. सर्वश्री मकरंद घाणेकर, ॲडव्होकेट संध्या गोळे, मिलिंद जोशी, शिवाजी उराडे, जयवंत भिडे, बाबा ठाकूर, नरके सर, उमा व्यास आणि शुभदा उदगावकर, मीना सातपुते, प्रतिभा पवार, जयश्री श्रोत्री, अनिल कुलकर्णी, अशोक भांबोरे, अपर्णा आंबेडकर, अन्य मान्यवर कविवर्य उपस्थित होते. दुग्धपानाने कार्यक्रमाची सांगता झाली.